नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. हळद घेते कुंकू घेते गुलाल हातात, हळद घेते कुंकू घेते बुक्का हातात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. बेल घेते फूल घेते दुर्वा हातात, बेल घेते फूल घेते दुर्वा हातात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. हार घेते नारळ घेते पेढे हातात, हार घेते नारळ घेते पेढे हातात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. बेसन घेते भाकर घेते कांदा हातात, बेसन घेते भाकर घेते कांदा हातात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. टाळ घेते पारायण घेते पोती हातात, टाळ घेते पारायण घेते पोती हातात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत.